जय शिवराय भावांनो, मी तुम्हाला आज सपाट्या मारायला शिकवणार आहे. चला तर मग तुम्हाला सांगतो. सगळ्यात आधी काय करा, दोन विटा घ्या. तर सपाटी मारायला शिकायच्या आधी तुम्हाला एक सांगतो, एक पूर्ण लास्ट स्टेपपासून आपल्याला जायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला डिप्स मारायला शिकावं लागेल. ओके ओके डिप्स म्हणजेच पुशअप. त्याच्यानंतर तुम्हाला जोर शिकावं लागेल. हे आपला जोर असा. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, ज्यावेळेस मागं जाता का त्यावेळेस श्वास घ्यायचा आहे आणि ज्यावेळेस पुढे जाता त्यावेळेस सोडायचा आहे. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो मी, सपाटी तुम्हाला डायरेक्ट येणार नाही, बरोबर. त्यासाठी आधी डिप्स मारायचे शिका, हे असं नॉर्मल, त्यानंतर जोर, त्यानंतर हे असं एकच सांगतो हो का. ज्यावेळेस तुम्ही डिप्स आणि जोर शिकाल त्यावेळेस पहिली मुवमेंट तुमची हो का ही एवढंच, हापच हाब्य नाही, हे नॉर्मल आहे फक्त हो का. हळूहळू ही मारायची अशी, हळूहळू तुम्हाला इथं हात ठेवायला बघायचे हो का, हे असं असं. त्याच्यानंतर हळूच तुम्हाला हो का हे हाप मारायचे अशी, बैठक घ्यायची नाही. ओके हो का. त्याच्यानंतर हळूच बैठक मारायची हे असे. हे झाली हापसपाटी भावांनो. ओके, हे हापसपाटी काय करायचं आहे, जसं आपण काम पाण्यात खुपशी मारतो का तसंच आहे सेम, काहीच नाही हो का. दोन्ही एकच मुवमेंट काय आहे, ज्यावेळेस उठतो आपण हो का, पाय बघा, पायाकडे लक्ष द्या. ज्यावेळेस जागेवर येतो त्यावेळेस पाय पुढे येते नॉर्मल. ही झाली प्रॉपर सपाटी हो का. नॉर्मल हात मागं पाय पुढं झोला, परत पाय पुढं पुढं. ही झाली नॉर्मल हो का. ही ही झाली आपली नॉर्मल सपाटी अशी. ह्याच्यामधनं दुसरी एक आहे मागं पुढं हो का. ही परत हळूहळू ही मारायची का हे अशी. ओके, सगळ्या मुवमेंट फक्त लक्षात ठेवा. सगळ्यात आधी डिप्स मारायचं, हळूहळू जोर मारायची का. ओके, त्यासाठी बैठक पण महत्त्वाची, अशी बैठक पण मारायचं. ओके, त्यासोबतच मला एक सोपी पद्धत सांगू आणखी एकदा हो का. ज्यावेळेस सपाट्या तुम्ही शिकणार आहे, परफेक्ट जमणार आहे तुम्हाला हो का. दोन इटा घेतल्या तुम्ही, सिंपल उभा आहे तुम्ही, खाली बसा, हात जोडा, पाय पुढं, पूर्ण बॉडी अप डाऊन, पाय मागं, शरीर पुढं, पाय पुढं, अप. एवढ्या मोमेंट लक्षात ठेवा, डायरेक्ट सपाटी येणार नाही. ओके, त्यासाठी तुम्हाला आधी हो का एवढं जरी आलं हो का तरी बस हळूहळू बैठक मारा शिका. हो का, लगेच येणार नाही, कोण का शिकून येत नाही, हळूहळू शिकत असत. हो का, हळूहळू स्पीड वाढवा. ओके, सोपी पद्धत आहे एकदम, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ह्याच्या आधी पण लई सांगितलं मी शॉर्ट व्हिडिओमध्ये, पण प्रत्येक जणाला ते समजलं नाही. भरपूर जण अशी कमेंट करतात की भावा आम्हाला लॉंग व्हिडिओ बनवू, त्यासाठी बनवला. एकदम सोपा आहे, मारत जावा. ओके, धन्यवाद. काय अडचण आली तर नक्कीच कमेंट मेसेज करा, नक्की रिप्लाय देईन.